नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, शेतकऱ्यांना शंभर टक्के लाभ होय, अखंडित दिवसा वीज पुरवठा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय, राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळणार. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरोचा विस्तार. राज्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरोचा विस्तार करून त्याची व्याप्ती वाढवण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. या योजनेतून दोन हजार पंचवीसपर्यंत सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेचे उद्दिष्ट वाढवून नऊ हजार मेगावॅट अधिक उर्वरित सात हजार मेगावॅट असे सोळा हजार मेगावॅट विके केंद्र सौर ऊर्जा क्षमता निर्मिती उद्दिष्टात या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे राज्यातील शंभर टक्के कृषीपंप ग्राहकांना दिवसा वीज पुरवठा करण्याचा उद्देश साध्य होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत देण्यात येणारे प्रोत्साहनात्मक आर्थिक सहाय्य सुरू ठेवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.